NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
सदाशिव पेठेतील एका 70 वर्षीय ज्येष्ठ महिलेला डेटा प्रोटेक्शन बोर्ड आणि पोलीस अधिकारी अशी स्वतःची ओळख सांगत अज्ञाताने तब्बल 34,85,000चा ऑनलाईन गंडा घातला आहे. विशेष म्हणजे IPS अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्या नावाने व्हिडिओ कॉल करून हा गंडा घातला गेला. या प्रकरणी खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. 11 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर दरम्यान संशयितांनी व्हिडिओ कॉल आणि व्हॉट्सॲपद्वारे फिर्यादी महिलेशी संपर्क साधला. त्यांना आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांकांचा गैरवापर झाला असल्याचे सांगितले. तसेच त्यांच्या विरोधात मुंबईतील कुलाबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचं भासवून त्यांना अटक होऊ शकते अशी भीती घातली. पुढे ऑनलाईन केस प्रोसेसच्या नावाखाली त्यांच्या बँक खात्यातील पैसे सत्यापनासाठी दुसऱ्या बँक खात्यात जमा करण्यास सांगितले. त्यानुसार फिर्यादींनी विविध खात्यातून एकूण 34,85,000 रुपये RTGSद्वारे संशयितांना दिलेल्या खात्यावर ट्रान्सफर केले. पैसे हस्तांतरित झाल्यानंतर संशयितांनी संपर्क तोडला. संशयितांनी स्वतःला पोलीस अधिकारी त्रिवेदी, परमार आणि वरिष्ठ अधिकारी विश्वास नांगरे पाटील बोलत असल्याचं सांगितले होते. यासाठी त्यांना व्हिडिओ कॉलचा वापर केला. एक कॉल विश्वास नांगरे पाटील यांच्याकडे वर्ग करतो असे सांगून विश्वास संपादन केला. सायबर पोलिसांनी नागरिकांना सतत सावध राहण्याचे आणि कोणत्याही सरकारी किंवा पोलीस प्रक्रियेसाठी आर्थिक व्यवहार करण्यापूर्वी थेट संबंधित कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. तरीही लोक अशा फसवणुकीला बळी पडत आहे. तुम्ही प्रॉपर्टी लपवली तर तुमचे बँक खाते RBI seal करेल अशी धमकी दिली होती. तसेच पैसे पाठवल्याच्या रिसीटही त्यांना पाठवण्यात आल्या. घाबरल्यानंतर फिर्यादीने त्यांच्या CAशी संपर्क साधला तेव्हा ऑनलाईन फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.